नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. उन्हाळ्यामध्ये लिंबू आपण खूप वापरतो, पण लिंबाची साल मात्र आपण टाकून देतो. आज आपण लिंबाच्या सालीसहित अशी एक मस्त रेसिपी बनवणार आहोत जी आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर असेल. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही लिंबाची साल नक्कीच फेकून देणार नाही, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्यासाठी इथे एक बाउल किंवा कोणतंही भांडं घ्यायचं. या भांड्यामध्ये आता थोडंसं पाणी ओतायचं. त्यानंतर यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. यानंतर आता यामध्ये एक लिंबू बुडवायचा आणि आता हे बाजूला ठेवून देऊयात. आता यानंतर एक पेला किंवा कोणतंही भांडं घ्यायचं. यामध्ये आता दोन ते अडीच चमचे साखर घालायची. तसेच चवीपुरते म्हणजे छोटा अर्धा चमचा मीठ घालायचं. तर इथे मी काळं मीठ वापरलेलं आहे, आपण नेहमीच्या जेवणातलं मीठ वापरू शकतो. त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं. आता एका चमच्याने हे चांगलं ढवळून घ्यायचं. आता यानंतर आपण हे बाजूला ठेवून देऊयात. आता यानंतर मिठाच्या पाण्यामध्ये जो आपण लिंबू ठेवला होता तो स्वच्छ धुवून घ्यायचा व एका कापडाने स्वच्छ पुसून घ्यायचा. त्यानंतर छोटं ताट किंवा एखादी प्लेट घ्यायची व यावरती आता बारकी किसणी ठेवायची. तर इथे बारक्या किसणीचाच वापर करायचा का ते मी पुढे जाऊन सांगेनच. तर या किसणीवरती आता हा लिंबू किसून घ्यायचा. तर लिंबू अगदी सर्व बाजूनी किसून घ्यायचा. तर इथे बघू शकताय इतका आपल्याला लिंबाच्या सालीचा खीस मिळालेला आहे. आता हा लिंबू किसताना आपल्याला थोडासा प्रेस करावा लागतं आणि यामध्ये बराच वेळ जातो. तर जर लिंबू असा किसला जात नसेल तर काय करायचं, हा लिंबू फ्रीझरमध्ये ठेवायचा. लिंबू फ्रीझरमध्ये ठेवल्यानंतर तो कडक होतो आणि त्यामुळे हा लिंबू किसायला अगदी सोपा जातो. तसेच फ्रीझरमधल्या लिंबाच्या सालीचा खीससुद्धा भरपूर मिळतो. आता इथे बघू शकताय शक्य होईल तितकी लिंबाची साल सर्व बाजूनी किसून घेतलेली आहे व यामुळे लिंबूसुद्धा एकदम मऊ होतोय. त्यानंतर एका सुरीने हा लिंबू कापून घेऊया. पण बघताय ना एकदम पटकन कापला गेला कारण तितका तो मऊ झालेला आहे. आता यातील बिया काढून टाकूया व आपण साखर, मीठ व पाण्याचं जे मिश्रण बनवून ठेवलं होतं यामध्ये आता हा लिंबू पिळून घ्यायचा. तर लिंबू एकदम मऊ झालेला आहे त्यामुळे अगदी इझिली पिळला जातोय. तर हे पहा, आता पाण्यामध्ये साखर आधीच घालून ठेवल्यामुळे पटकन विरघळली जाते, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. आता बघू शकता इथे पूर्ण लिंबू पिळून घेतलेला आहे. आता यानंतर पुन्हा यामध्ये पाणी ओतायचं. हवं तर थंड पाण्याचा आपण इथे वापर करू शकतो. तर एका लिंबाच्या सरबतासाठी जितकं पाणी लागतं तितकं पाणी ओतून घ्यायचं. यानंतर आता हा लिंबाच्या सालीचा जो खीस आहे तो या पाण्यामध्ये टाकायचा व चांगला मिक्स करून घ्यायचा. हा लिंबाचा खीस जरी कमी दिसत असला तरी लिंबाच्या रसापेक्षा कित्येक पटीने यामध्ये ताकद असते.
तर कॅल्शियम, पोटॅशियम यांचं भरपूर प्रमाण असतं व व्हिटॅमिन सी तर खूप प्रमाणात असतं. यानंतर एका विस्कने किंवा रवीने हे चांगलं ढवळून घ्यायचं व लिंबाची साल ही बारीक खिसणीनेच खिसायची, त्यामुळे खीस एकदम बारीक पडतो आणि तो प्यायला अगदी सोपा जातो. व शक्यतो लिंबाच्या सालीचा खीस हा असाच घ्यायचा, कारण लिंबाची साल खाल्ल्याने त्याचे खूप फायदे होतात. तर आता इथे आपण बघू शकतोय लिंबाची साल यामध्ये चांगली मिक्स झालेली आहे, कुठेही याचा मोठा खीस आपल्याला दिसत नाही, त्यामुळे हे प्यायला खरंच खूप सोपं जातं. म्हणूनच सुरुवातीलाच सांगितलं होतं की लिंबाची साल म्हणजेच लिंबू खिसण्यासाठी बारीक खिसणीचाच वापर करावा. पूर्ण लिंबूमध्ये लिंबूच्या रसापेक्षाही लिंबूच्या सालीमध्ये खूप ताकद असते. यामध्ये कॅल्शियम, पोटॅशियम व फायबरचे प्रमाण भरपूर असते, तसेच प्रचंड प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं, जी आपली रोगप्रतिकार शक्ती वाढवते, त्यामुळे बऱ्याच आजारांपासून आपण दूर राहतो. तसेच लिंबूच्या सालीने त्वचेवरती एक चमक येते, त्वचेसंबंधी सर्व समस्या दूर होतात. लिंबाच्या सालीमध्ये असणाऱ्या मिनरल्समुळे पचनक्रिया सुधारते, त्यामुळे अधिक चांगले पचन होते व बऱ्याच आजारांपासून सुटकाही होते. त्यानंतर यामध्ये थोडासा सब्जा घालायचा. सब्जाचे फायदे तर अनेक आहेत, जो आपले वजन नियंत्रणात ठेवतो व पोटाला थंडावा देतो. सब्जा घालणं अगदी ऑप्शनल आहे. यानंतर यामध्ये आपण थोडासा बर्फ घालूया किंवा इथे थंड पाण्याचा वापर केला तरीही चालेल किंवा बर्फ नाही घातला तरीही चालेल. तसेच इथे साखरेऐवजी गुळाचा वापर केला तरीही चालेल. लिंबाच्या सालीच्या सेवनाने रक्तदाब म्हणजेच बी पी नियंत्रणात राहतो, तसेच मधुमेह म्हणजेच डायबिटीजसुद्धा कंट्रोलमध्ये राहतो. शिवाय लिव्हर साफ होते, त्यामुळे रक्ताभिसरण चांगले होते, वजन वाढत नाही. तर अशा प्रकारे अनेक आजारांवर लिंबूची साल अगदी उपयुक्त ठरते. तर आता इथून पुढे सरबत करताना लिंबूची साल नक्कीच वापरा, यामुळे आपले आरोग्य चांगले राहील व अनेक आजारांपासून दूर राहील. तर कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ? व्हिडिओ थोडा जरी कामाचा वाटत असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा. आणि हो, व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.